आजची आपली रेसिपी आहे ना पालकची भजी, थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. कमी साहित्यात तयार होणारी ही भजी खाण्यासाठी एकदम अप्रतिम लागते, तर एकदा नक्की करून बघा. आणि साहित्यही खरंच खूप कमी लागतं आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागते. घरी पाहुणे येणार असतील किंवा टी टाईमसाठी evening snacks म्हणून तुम्ही हा ट्राय करू शकता, खूपच जबरदस्त लागते. एकदा बनवल्यानंतर ना घरातले नेहमी फरमाईश करतील ही भजी बनवण्याची. आणि यामध्ये हिरवागार असं पालक चवीला एकदम अप्रतिम लागतो. मुलं भाजी खात नसतील तर या प्रकारे तुम्ही त्यांना देऊ शकता. तर इथे बघा मी एक पालक घेतलेला आहे, पालकाची चुडी आणि देठ वरचे काढून टाकलेले आहेत, फक्त पानं पानं घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला पालक. 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्या आणि असं चाळणीवरती नितळत ठेवा, म्हणजे आतलं पाणी निघून जाईल. आता या पालकाच्या पानांना आपल्याला एकदम बारीक बारीक पण नाही, थोडं मीडियम असं कापून घ्यायचं आहे. जास्त जाडही नाही, जास्त बारीकही नाही, असं मध्यम असे आपण याची कटिंग करून घेणार आहोत. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवू शकता, खरंच म्हणजे इतर भाज्यांपेक्षा ही चवीला खूपच छान लागते आणि गरम गरम सॉसबरोबर किंवा चटणीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. तर या पद्धतीने आपण पालक बघा असा मध्यम असा कट करून घेतलेला आहे. हा पालक बघा या पद्धतीने मी सर्व पालक कट करून घेतलेला आहे. तर आता याला काय करूया आपण एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये वगैरे ट्रान्सफर करूया. तर मी येथे एक मोठा बाउल घेतला आहे, त्यामध्ये हा पालक पूर्ण घालून घ्यायचा आहे. थोडं भांडं मोठंच घ्या, म्हणजे कारण मिक्स करायला व्यवस्थित मिळतं. तर हा सर्व पालक घातल्यानंतर इथे आपण घेतलेला आहे एक बटाटा. तर बारीक किसणीवरती असते ना थोडी मीडियम असते त्याच्यावरती किसून घेऊ शकता किंवा मग एकदम बारीक बारीक असा कटही करून घेऊ शकता. आता यातलं सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. लक्षात ठेवा, पाण्याचा अजिबात आपण वापर न करता आपण ही भजी बनवणार आहोत, तर त्यामुळे पालकही धुतल्यानंतर व्यवस्थित पूर्ण पाणी जाईपर्यंत नितळून घ्या. आता बटाटा घातल्यानंतर एक कांदा मी घेतलेला आहे, तोही लांबट असा कापून घेतलेला आहे. बटाटा आणि कांदा घालून खूप छान भजी लागते. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची, आलं, लसूण यांचा पेस्ट किंवा बारीक किसूनही घेऊ शकता. तर हिरव्या मिरच्या मी 2-3 घेतलेल्या आहेत, तिखट प्रमाणानुसार तुम्ही घेऊ शकता. अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे, हातावरती असा कुस्करून घालायचा आहे चुरून, यामुळे काय होतं फ्लेवरही खूप छान येतो भजीला आणि आपण यामध्ये बेसन घालणार आहोत त्यामुळे मग गॅसेसचा प्रॉब्लेम होणार नाही. सोबतच अर्धा चमचा आपण इथे हळद पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. आता हे मीठ आणि सर्व जे मसाले आपण घातलेले आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. म्हणजे काय होईल, मीठ आणि मिरची, आलं, लसूण हे व्यवस्थित पालक आणि बटाट्याने व्यवस्थित लागलं जाईल. त्यामुळे काय होतं, मॅरिनेट केल्यामुळे आपल्या भजीला ना टेस्ट खूप छान येते.
मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता इथे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण घेणार आहोत बेसन. तर इथे मी 1 कप भरून बेसन घेतलेला आहे. बेसन आपल्याला थोडा थोडा घालून आपण बघणार आहोत किती लागतं आणि हलक्या हाताने फक्त मिक्स करायचं आहे, जास्त प्रेशर देऊन त्याला दाबून दाबून मिक्स नाही करायचं आहे. यामुळे काय होतं, मस्त अशी भजी एकदम पोकळ होते आणि कुरकुरीत होते खूप छान. जर तुम्ही प्रेशर देऊन त्याला जास्त जास्त मळलात तर मग भजी अशी घट्टसर होते, आतून कुरकुरीत होत नाही, क्रिस्पी होत नाही, अशी घट्ट गोळ्यासारखी होते. त्यामुळे हलक्या हाताने फक्त मिक्स करत राहायचं, कारण यामध्ये आपण कांदा आणि बटाटा, पालक घातले त्यांना आपोआप नॅचरल पाणी सुटतं आणि व्यवस्थित मिश्रण थोडंसं पातळसर होतं. त्यामुळे पाणी जर घातला तर मग एकदम मिश्रण पातळ होईल आणि मग भजी व्यवस्थित होणार नाही. तर बघा, व्यवस्थित आपण सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे आणि जे एक वाटी मी बेसन घेतलं होतं तेवढं पूर्ण मला लागलेलं आहे. आता अगदी थोडे थोडेसे असे ना पीठ आपण सोडून घेऊन तेलामध्ये लगेचच भजी फ्राय करायला ठेवणार आहोत. तर तेलही चांगलं गरम झालेलं आहे. त्यानंतर अगदी अलगद अलगद अगदी असं कांदा भजी आपण जसं तेलामध्ये सोडतो तसं तसं थोडं थोडं भजी आपण हे तेलामध्ये सोडून मीडियम फ्लेमवरती ना मस्त अशी फ्राय करून घ्यायचे, थोडासा असा खरपूस कलर थोडा येईपर्यंत. आणि एकदम छोट्या छोट्या अशा पातळसर भज्या सोडायच्या, जास्त मोठ्या किंवा घट्ट अशा भज्या सोडायच्या नाही. आणि काय होतं मग लवकर कुरकुरीतपणा येत नाही, आतून घट्ट असल्यामुळे बेसन बेसन लागतं आणि जास्त बेसन घातलं ना की खाताना फक्त बेसन बेसन लागतं. त्यामुळे कमी बेसनमध्ये जर तुम्हाला भजी करायची असेल तर फक्त हलक्या हाताने मिक्स करत राहायचं आणि फक्त बाइंडिंग झालं पाहिजे, बस एवढंच बेसन घालायचं. म्हणजे आपण जेव्हा तेलामध्ये फ्राय करतो ना तेव्हा ते सुटली नाही पाहिजे भजी, एवढंच आपण यामध्ये बेसन घातलेलं आहे. तर तुम्हाला बघूनच समजत असेल वरती बेसनचं अजिबात जास्त लेअर नाही आहे. कमी बेसनमुळे भजी चवीला खूप अप्रतिम लागते. आणि मग आता भजीचा कलरही मस्त आलेला आहे. थोडा थोडा असं आपण अलटून पलटून व्यवस्थित सर्व बाजूने भजी फ्राय होईपर्यंत मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायची आहे. तर हलका हलका कलर बघा भजीला मस्त आलेला आहे. म्हणजे आपली आता भजी मस्त फ्राय झालेली आहे. तर ही भजी आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला ही खूप आवडेल. चवीला एकदम अप्रतिम लागते. गरमागरम असं टी टाईमला किंवा मुलांना जर टिफिनमधून वगैरे द्यायचे असेल तर तुम्ही बनवू शकता. मुलंही आवडीने खातील सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर. तर भजी बघा मस्त एकदम कुरकुरीत झालेली आहे, अजिबात बेसन दिसत नाही आहे. थोडं थोडंसं वरती फक्त कोटिंगपुरतंच आपण बेसन घातलेलं आहे. तर एकदा बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा.